हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत आहात ना? खुश आहात आणि आनंदी आहात ना? तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे welcome back to my new vlog. तर जसं की तुम्ही पाहिलं त्यानुसार आजचा व्हिडिओ तुम्हाला कळालाच असेल. आपला खूप सोपा आणि खूप इझी असा आजचा डाएट प्लॅन आहे जो तुम्ही फॉलो करायचा आहे आणि 10 किलोपर्यंत वजन तुमचं कमी होणार आहे. तर आता तुम्ही जसं की पाहिलं असेल, बऱ्याचदा माझ्या अशा बऱ्याच क्लायंटच्या किंवा भरपूर असे कमेंट्स मला येतात की व्हिडिओ माझे जे आहेत डाएट प्लॅनचे ते फॉलो केलेत भरपूर जणांनी, त्यांना रिझल्टसुद्धा चांगले मिळालेले आहेत. आणि पण बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स असतात की डाएट प्लॅन फॉलो केले तर बऱ्याच जणांना काय होतं, वजन तर कमी होतं पण बेली फॅट जी आहे ती कमी होत नाही आहे. तर मग अशा वेळी काय करायचं? आता बेली फॅट जी आपली असते ना त्याचा भरपूर प्रॉब्लेम असतो. तर भरपूर जणांचं वजन तर कमीच असतं, पण आपण जे काय खातो, आपल्या आहारामध्ये काय गोष्टी असतात यानुसार आपली बेली फॅट वाढत असते. आणि बायकांचा तर बऱ्यापैकी बेली फॅट आणि थाय फॅट वाढतच असते. काहीही अरबट चरबट खाण्यात आलं की आपलं पोट पटकन सुटतं, वजन वाढलं नाही तरी पोट लगेच सुटतं, चरबी वाढते. तर या चरबीला कमी करण्यासाठी काय उपाय आहे आणि कोणता साधा सिंपल असा सोपा डाएट प्लॅन आपण फॉलो करायचा आहे ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसंच आता काय होतं, बऱ्याचदा आपण चांगले चांगले कपडे घालतो, छान छान नटतो थटतो, खूप आवरतो, मस्त फंक्शन्समध्ये वगैरे सुद्धा जातो, पण आपल्या आधी दिसतं ते आपलं पोट आणि ती सुटलेली पोटाची चरबी खूपच खराब दिसते. आणि छान छान कपडे घातल्यानंतर सुद्धा जर आपण खूपच कसे तरी दिसत असेल फक्त आपल्या चरबीमुळे, तर मग आपला कॉन्फिडन्स कुठेतरी तिथे लूज होतो. आपण ऑफिसला वगैरे जरी जात असो किंवा कॉलेजला जात असो आणि आपली जर वयापेक्षा जास्त जर आपलं स्किन दिसत असेल तर आपल्याला म्हणजे चरबी वगैरे दिसली, खूप ओबडधोबड आपण दिसलो तर खूपच कसं तरी वाटतं आणि खूप तिथे आपला कॉन्फिडन्स एकदम लूज होऊन जातो. तर मग आपल्याला आजचा डाएट प्लॅन फॉलो करायचा आहे जो तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता असा आहे, सिंपल आहे, बनवायला खूप कष्ट लागणार नाही. घरामध्ये ज्या गोष्टी तुमच्या बनतात तेच खाऊन सिंपल वेने आपण आजचा डाएट प्लॅन फॉलो करून 10 किलोपर्यंत वजन तर कमी करणारच आहोत, पण सोबतच पोटाची जी वाढलेली फॅट आहे, चरबी आहे, ती सुद्धा झटपट कमी करायला तुम्हाला मदत होणार आहे. म्हणजे फक्त आणि फक्त 7च दिवसांमध्ये तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे तुमच्या बेली फॅटमध्ये. 7 दिवसामध्ये कमीत कमी 3-4 इंच तरी कमी झालेलं तुम्हाला दिसणार आहे. तर हा डाएट प्लॅन तुम्हाला रोज फॉलो करायचा आहे. सोबतच एक्सरसाइजचा व्हिडिओ लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ती एक्सरसाइजसुद्धा फॉलो करा, ज्याने बेली फॅट, थाईज फॅट आणि ओव्हरऑल तुमची बॉडी फॅट त्यासाठी ते वर्कआउट बनलेलं आहे. आणि ओव्हरऑल तुमच्या बॉडी फॅटची जी म्हणजे पूर्ण जी तुमची बॉडीची फॅट आहे जिथेही कुठली सुटली असेल तुमचे आर्म्स असतील, बेली फॅट असेल किंवा थाईज फॅट असेल किंवा ओव्हरऑल तुमच्या बॉडीवरची फॅट त्या वर्कआउटने लॉस व्हायला मदत होईल. सोबत डाएट प्लॅन फॉलो करा. पूर्ण 45 ते 50 मिनिटाचं ते वर्कआउट आहे, ते जर तुम्ही फॉलो केलं ना डेली वेळ काढून तर तुम्हाला 100% रिझल्टसुद्धा मिळेल आणि आठवड्याभरातच एकदम ड्राफ्टिक असा चेंज तुमच्या बॉडीमध्ये तुम्हाला झालेला दिसेल. काय होतं, आपण बाहेर जातो, फिरायला जातो कुठेही, कॉलेज किंवा ऑफिसेसमध्ये, आपल्याला काय होतं फ्रेंड्ससोबत फ्रेंड्स वगैरे जे खातात ते आपण काहीही खात असतो आणि अशा अरबट चरबट खाण्यामुळे होतं काय, खाऊ नका असं नाही, कधीतरी खाल्लं 15-20 दिवसातून महिन्यातून तर हरकत नाही, पण जर सारखंच अशा गोष्टी जर खाण्यात आल्या तर त्याचा परिणाम आपल्या वजनावर लगेच न होता आपल्या बेली फॅटवरती होतो, म्हणजे आपली चरबी वाढते पोटाची जास्त आणि मग ती कमी करणं होतं खूप मुश्किल. मग तुम्ही कितीही व्यायाम केला, कितीही डाएट केला तरी पोट जे आहे ना ते लवकर कमी होत नाही. त्यामुळे शक्यतो पोटाची चरबी, पोट मेंटेन ठेवणं खूप गरजेचं आहे. खावा गोष्टी पण कमी प्रमाणात खावा, एकदम जास्त लेवलमध्ये खाल्लं की मग त्याचा वाईट परिणाम तर होणारच आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये असा मस्त असा सोपा डाएट प्लॅन शेअर करणार आहे जो तुमचं वजन तर कमी करेलच पण सोबत तुमच्या पोटाची चरबी, तुमचे बेली फॅट्स असतात ते जाळायला मदत करणार आहे. चला तर मग पाहूयात आणि सुरुवात करूयात आपल्या मॉर्निंग ड्रिंकपासून. तर मॉर्निंग ड्रिंक जे आहे ना ते एकदम इफेक्टिव्ह आणि इतकं बेनिफिशियल आहे बेली फॅट लॉस करण्यासाठी. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ते तुम्ही जाऊन चेक करा. त्याच्यामध्ये आपल्या घरातले सगळे गोष्टी अवेलेबल आहेत. ज्या गोष्टी तुमच्या घरात असतात त्याच गोष्टींपासून ते ड्रिंक तुम्हाला बनवायचं आहे आणि इतकं इफेक्टिव्ह ते ड्रिंक आहे, 100% फॅट जाळणारं ते ड्रिंक आहे आणि त्याचे त्याचबरोबर भरपूर असे सारे बेनिफिट आहेत ब्लॉटिंगसाठी, इन्फ्लामेशनसाठी, म्हणजे अशा बाहेरच्या अन्नामुळे जे आपल्या शरीरामध्ये पफीनेस येतो, बॉडी फुगते फुलते, तर या सगळ्या प्रॉब्लेम्सवरती एकच सोल्युशन आहे ते ड्रिंक. तर ते ड्रिंकची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. तर ते ड्रिंक तुम्हाला डेली मॉर्निंगमध्ये उठल्या उठल्या प्यायचं आहे उपाशी पोटी. दररोज तुम्हाला एक महिनाभर हे ड्रिंक घ्यायचं आहे. 7च दिवसांमध्ये तुमच्या बेली फॅटमध्ये झालेला बदल तुम्हाला दिसणार आहे. तर ते ड्रिंक तुम्ही नक्की जाऊन चेक करा आणि डेली तुम्हाला तेच ड्रिंक घ्यायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं ड्रिंक घ्यायचं नाही आहे, ठीक आहे. कारण त्याच्यामध्ये अशा काही आयुर्वेदिक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला बेली फॅट्स आणि सोबतच वजन कमी करायला सुद्धा मदत करणार आहेत. चला तर मग हे मॉर्निंग ड्रिंक तुम्ही तर घेतालच, नंतर मग तुम्हाला एका तासानंतर करायचा आहे ब्रेकफास्ट. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला सुरुवातच आपल्याला छान छान आणि यम्मी गोष्टींपासून करायची आहे, ज्या खूप हेल्दी असणार आहेत, पौष्टिक असणार आहेत आणि सोबतच खूप जास्त टेस्टीसुद्धा असणार आहेत आणि तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा त्या घेऊन जाऊ शकता. तर आता ब्रेकफास्टमध्ये तुम्ही काय घेऊ शकता? ब्रेकफास्टमध्ये तुम्ही घेऊ शकता मूग डाळीचा चिला, ठीक आहे. मूग डाळीचा तुम्ही चिला घेऊ शकता, हिरव्या मूग डाळीचा घेतला तरीसुद्धा चालणार आहे, किंवा मग तुम्ही फ्रूट घेऊ शकता. आणि जर प्रोटीन वगैरे तुम्हाला सकाळी आपण जो ब्रेकफास्ट आहे तो हाय प्रोटीन ब्रेकफास्ट करणार आहे, कारण जसं की तुम्हाला माहीतच आहे आपल्या आहारामध्ये जेवढं जास्त प्रोटीन आपण इन्क्लूड करू तेवढं आपल्याला वेट लॉस करायला, बेली फॅट लॉस करायला खूप जास्त हेल्प होते. त्यामुळे आजचा आपला संपूर्ण जो आहार आहे तो बऱ्यापैकी प्रोटीन इन्क्लूड असलेलाच आपण ठेवणार आहोत. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्ही मूग डाळीचा चिला घेऊ शकता किंवा ग्रीन मूग जे असतात, हिरवे मूग असतात, अख्खे व्होल मूग, त्याचा तुम्ही चिला बनवून घेऊ शकता. या दोन्हीतला कोणताही चिला घ्या. और तुम्हाला जर ते नसेल खायचं, तुम्ही जर एग लवर असाल तर मग तुम्ही इथे एग घेऊ शकता. 2 अंडे घ्यायचे आहेत विथ येलो त्याचा पार्ट तुम्ही खाऊ शकता. तर 2 अंडे खायचे आहेत आणि थोड्या वेळाने तुम्ही 1 ग्लास लो फॅट मिल्क घेऊ शकता. हा ब्रेकफास्टचे हे ऑप्शन आहेत. किंवा मग तुम्हाला घरात बनणारं, जे तुमच्या घरात सिंपल व्हेजिटेबल पोहे बनतात, रेसिपी आपल्या पोह्यांची सुद्धा चॅनलवरती लवकरच येणार आहे, तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बेलवरती सुद्धा क्लिक करा. माझ्या सगळ्या रेसिपीसोबत डाएट प्लॅन असतात, म्हणजे तुम्हाला रेसिपीसुद्धा मिळतात आणि डाएट प्लॅनसुद्धा मिळतो. तर मग व्हेजिटेबल पोहे, ज्याच्यामध्ये तुम्ही व्हेजिटेबल जास्त टाकायचेत आणि पोहे खूपच 10 ते 20 ग्रॅम इतके छोट्या मीडियम साईज बाउल एवढेच पोहे त्याच्यात ॲड करायचेत. रेसिपी डिटेलमध्ये चॅनलवरती आहे, तर ती जाऊन तुम्ही चेक करा, लिंक सगळ्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते. हा झाला आपला ब्रेकफास्ट. ब्रेकफास्ट नंतर आपल्याला एका तासानंतर घ्यायची आहे ग्रीन टी, ठीक आहे. या सगळ्या ड्रिंक्समुळे तुमची बेली फॅट फास्ट लॉस व्हायला मदत होणार आहे. त्यामुळे प्रत्येक मील नंतर तुम्हाला मी काहीतरी सजेस्ट करते, तर ते तुम्हाला करायचंच आहे आणि याच्यामुळे तुम्हाला एक्स्ट्राची भूक लागणार नाही आहे, क्रेविंग्स होणार नाही आहेत कसलेच, ठीक आहे. तर तुम्हाला एका तासानंतर ब्रेकफास्टच्या मिड मॉर्निंगच्या टाईमला तुम्हाला घ्यायची आहे 1 कप ग्रीन टी आणि या व्यतिरिक्त दुसरं काहीच खायचं नाही आहे मिड मॉर्निंगला, कारण आपल्याला बेली फॅट्सवरती कॉन्सन्ट्रेट करायचे, बेली फॅट जे वाढलेले आहेत, सुटलेलं पोट आहे ते कमी करायचे. त्यामुळे मग तुम्हाला 1 कप ग्रीन टी घ्यायचा आहे आणि नंतर डायरेक्ट तुम्हाला दुपारचं जेवण करायचं आहे, ते 1 ते 2च्या दरम्यान. आता तुम्ही ऑफिसला जात असाल तर हे जेवण तुम्ही तुमच्या सोयीनुसार पण 2च्या आधी करा, शक्यतो खूप लेट जेवणाला करायचं नाही आहे. जेवणाच्या आणि नाश्त्याच्या, रात्रीच्या जेवणाच्या वेळा तुमच्या फिक्स असल्या पाहिजेत, खूप जास्त लेट झालं नाही पाहिजे, जेणेकरून डायजेशन नीट होणार नाही. कारण रात्रीच्या जेवणाच्या आणि दुपारच्या जेवणामध्ये 6 ते 7 तासाचा गॅप राहिला पाहिजे या हिशोबाने, तर मग दुपारचं जेवण रात्रीपर्यंत डायजेस्ट होतं. हे झालं तुमचं मॉर्निंग ड्रिंक. नंतर मग लंचमध्ये काय करायचं, 1 ते 2च्या दरम्यान तुम्हाला कोणतीही मल्टीग्रेन आट्याची भाकरी, म्हणजे जसं की आपल्या घरी ज्वारीची भाकरी असते, बाजरीची भाकरी असते किंवा मग नाचणीची म्हणजे रागीची भाकरी असते, तर या तिन्हीमधली कोणतीही भाकरी घ्यायची आहे. पूर्ण ग्लुटन फ्री असा आपला हा आहार असणार आहे. कार्ब्स आहारात जास्त आपल्याला इन्क्लूड करायचे नाही आहेत, सोबतच प्रोटीन इन्क्लूड करायचं आहे. ठीक आहे, तर मग आता कोणतीही भाकरी तुम्हाला खायची आहे हाताच्या साईजची छोटीशी, सोबत तुम्ही घरात जी भाजी बनते ती खाऊ शकता किंवा मग आता प्रोटीनयुक्त भाज्यांमध्ये तुम्ही पनीर भुर्जी घेऊ शकता किंवा एग भुर्जी घेऊ शकता त्या भाकरीसोबत, कारण आपल्याला हाय प्रोटीन आपला जो आहार आहे तो आहे दिवसभराचा, लवकरात लवकर वेट लॉस करण्यासाठी. तर मग सोबत मग तुम्ही सोया चंक्सची सुद्धा बनवता येते भुर्जी किंवा सोया चंक्सची भाजी बनवता येते ती घेऊ शकता, किंवा मग प्रोटीन आपल्या बऱ्याच डाळींमध्ये असतं, डाळी घेऊ शकता, त्याच्यामध्ये असतं बऱ्याच प्रमाणामध्ये. चिकन लवर असाल तर चिकन खाऊ शकता. अशा ज्यामध्ये प्रोटीन असतं अशा पद्धतीच्या भाज्या तुम्ही तुमच्या आहारात इन्क्लूड करू शकता किंवा घरात बनणारी जी कोणती भाजी बनेल ती तुम्ही त्याच्यासोबत खाऊ शकता. आणि सोबत तुम्हाला जेवणाच्या आधी अर्धा तास एक बाउल भरून सॅलड खायचा आहे, ज्यामुळे तुमचं पोट आधीच थोडंसं भरणार आहे, तुम्हाला जास्त एक्स्ट्रा भूक लागणार नाही आणि सोबत फायबर्स असल्यामुळे तुमचं बॉडीचं डिटॉक्स होतं आणि तुम्हाला लवकर लवकर वेट लॉस करायला फायबर्समुळे जास्त हेल्प होते. मग फायबर आणि प्रोटीनयुक्त असा संपूर्ण आहार आपला असणार आहे. ठीक आहे, यानंतर मग आता अजून तुम्हाला ऑप्शन द्यायचे म्हटले तर तुम्ही ब्लॅक चना, व्हाईट चना किंवा तुम्ही राजमा वगैरे अशा पद्धतीच्या भाज्यासुद्धा तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करू शकता. अशा पद्धतीचा तुमचा दुपारचा लंच असायला हवा. यानंतर मग लंचमध्ये तुम्हाला सोबतच दही वगैरे तुम्ही घेऊ शकता जर आवडत असेल लो फॅट्स तर. दही शक्यतो दुपारचं घ्यायचं आहे, कारण आता पावसाळा सुरू झाल्यासारखंच आहे आणि रात्रीच्या वेळी बऱ्याच जणांना घशाचा वगैरे प्रॉब्लेम होतो आणि रात्रीच्या वेळी दही खायला लोकं नको म्हणतात. तर दुपारच्या वेळी तुम्ही आहारामध्ये दही इन्क्लूड करू शकता आणि जर काही त्रास होत असेल, प्रॉब्लेम असेल तर नका घेऊ, काही हरकत नाही. सॅलड, भाकरी आणि भाजी एवढंच खायचं आहे, प्रोटीनयुक्त तुम्हाला संपूर्ण झालं. तर मग नंतर मग इव्हनिंगला काय करायचं, जर भूक लागली थोडीफार तर तुम्ही मखाणे वगैरे खाऊ शकता किंवा रोस्टेड जे पीनट्स असतात म्हणजे रोस्टेड शेंगदाणे 30 ग्रॅमपर्यंत ते खाऊ शकता. आणि पुन्हा एकदा तुम्हाला इव्हनिंगला घ्यायची आहे ग्रीन टी. ग्रीन टी आपल्याला घ्यायचीच आहे, विसरायची नाही आहे. 3 टाईम आपण ग्रीन टी घेणार आहे आणि सकाळचा एक टाईम मी जे मॉर्निंग ड्रिंक सांगितलं ज्याची लिंक जायचं आहे तो व्हिडिओ संपूर्ण चेक करायचा आहे आणि तसंच ड्रिंक तुम्हाला बनवायचं आहे. ठीक आहे, तर ते खूप सोपं आहे बनवायला. व्हिडिओ पाहिला की तुमच्या लक्षात येईल ते कशा पद्धतीने बनवायचं आहे. त्याच्यामध्ये 4-5 गोष्टी लागतात, त्यासुद्धा तुमच्या घरात अवेलेबल असतात.
तर मग आता इव्हनिंगला ग्रीन टीसोबत तुम्ही मखाने घेऊ शकता रोस्टेड, आणि सोबत ते किंवा मग मखाने नसतील आवडत तर पीनट्स घेऊ शकता किंवा चणे जे असतात आपले नॉर्मली ते खाऊ शकता. हे झालं इव्हनिंगचं. नंतर तुम्हाला 7 ते 8च्या दरम्यान जेवण करायचं आहे रात्रीचं. जेवणाला जास्त लेट करायचं नाही आहे, शक्यतो सूर्यास्ताच्या आधी आपलं जेवण झालं पाहिजे, ज्यामुळे काय होतं डायजेशन चांगलं होतं आणि पचतं सगळं आपलं जेवलेलं, आणि त्यामुळे मग फॅट वगैरे वाढत नाही, चरबी वाढत नाही जास्तीची. तर आता त्यासाठी काय करायचं, रात्रीच्या जेवणामध्ये काय खायचं आहे. रात्रीचं जेवण जे आहे ते आपण खूप लो कार्ब्स, लो ऑइल, असं हाय प्रोटीन किंवा हाय फायबर अशा पद्धतीचं आपण रात्रीचं जेवण ठेवणार आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला खूप लो कॅलरीजवालं खायचं आहे. आता अशा पद्धतीचे सूपसुद्धा आहेत ज्याच्या रेसिपीजसुद्धा मी शेअर करणार आहे लवकरच. तर ते सूप जे आहेत ना ते 20, 25 ते 30 इतक्या कमी कॅलरीजचे आहेत, म्हणजे इतक्या लो कॅलरीज आणि फुल फिलिंग असे ऑप्शन आहेत सूपचे, ते लवकरच शेअर करेन. तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील, तर ते व्हिडिओ तुम्ही चेक करा. आणि सूप जे आहेत ना ते तुम्ही कोणतंही आठवडाभर कोणतंही वेगवेगळे सूप आठवडाभर तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता. जसं की टोमॅटो सूप असेल, ब्रोकोलीचं सूप असतं किंवा व्हेजिटेबल सूप असेल, मंचाव सूप असतं वेट लॉसचं, ज्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर वगैरे ॲड करायचा नाही, वेट लॉसचे सूप म्हणते मी, त्यामुळे कॉर्नफ्लोअर वगैरे नसतं, पण छान आणि टेस्टी असं सूप बनतं ज्याच्यामध्ये कॅलरीज खूप कमी असतात, व्हेजिटेबल्स असतात भरपूर, फायबर असतात. प्रोटीनसाठी तुम्ही चिकन वापरू शकता किंवा पनीर वापरू शकता. अशा पद्धतीचे सूप तुम्ही डिनरमध्ये प्रेफर करायचे आहेत. आणि ज्या लोकांना सूप नाही खायचं डिनरमध्ये त्यांच्यासाठी सुद्धा एक दुसरा ऑप्शन मी सांगणार आहे, तर तो काय आहे ते सांगते. तर ज्या लोकांना सूप आवडत नाही, तर सूप किंवा हा ऑप्शन जो मी आता सांगणार आहे, तर आलटून पालटून तुम्ही घेऊ शकता, सूपसुद्धा घेऊ शकता आणि ते सुद्धा घेऊ शकता. तर सूपला ऑप्शन म्हणून तुम्ही सॅलड घेऊ शकता, पनीर सॅलड असेल, एग सॅलड असेल किंवा चिकन सॅलड असतं हे घेऊ शकता, किंवा सोया चंक्सचं सॅलड असतं किंवा कोणतंही स्प्राउटेड सॅलड तुम्ही घेऊ शकता याच्या ऑप्शनमध्ये. आता इथे इमेजेस तर मी दाखवत असते, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीची ती रेसिपी असू शकते किंवा कशा पद्धतीची गोष्ट आहे जी आपल्याला खायची आहे. तर आता सगळे असे हाय प्रोटीनचे आपले हे संपूर्ण आपला डिनर आहे. किंवा मग दोन्हीही ऑप्शन तुम्हाला नसतील खायचे, तुम्ही राईस लवर असाल किंवा भाकरी लवरच असाल तर पुन्हा एकदा संध्याकाळी तुम्ही एक मीडियम साईजची भाकरी आणि सकाळच्या प्रमाणे भाजी खाऊ शकता, फक्त भाजी भाकरी खावा. आणि जर संध्याकाळच्या वेळी भात खायची सवय असेल, भात आवडत असेल तर मग इथे मी व्हिडिओमध्ये तवा पुलावची रेसिपी शेअर करते.
तशा पद्धतीचा सिंपल असा तवा पुलाव ज्याच्यामध्ये पनीर ॲड करू शकता, सोया चंक्स किंवा चिकनसुद्धा ॲड करू शकता. अशा पद्धतीचा 30 ते 40 ग्रॅम इतका संपूर्ण बनेल इतका तवा पुलाव तुम्ही खाऊ शकता डिनरमध्ये, जो खूप टेस्टी बनतो आणि मी नेहमी बनवत असते, ज्याच्यामध्ये भरपूर vegetables, corn, soya chunks, paneer टाकू शकता, जे तुमच्या आवडीचं आहे ते सोया चंक्स किंवा पनीर किंवा चिकन असं सगळंच एकत्र टाकताल तर खूप जास्त कॅलरीज होतील. इतक्या कॅलरीज आपल्याला खायच्या नाही आहेत. सगळ्यात जास्त लो कॅलरीज सूपमध्ये असतात, त्यामुळे जर तुम्ही सूप प्रेफर केलं तर लवकर लवकर वेट लॉस होईल. राईस आणि जर भाकरी वगैरे खाल्लं तर थोडासा 1-2 किलोचा फरक पडेल, थोडासा वेळ लागेल. त्यामुळे मग हे 4 ऑप्शन तुम्हाला सांगितलेत. फर्स्ट आणि सेकंड ऑप्शन खूपच लो कॅलरीजमध्ये आहे आणि बाकीचे 2 ऑप्शन आहेत ज्याच्यामध्ये थोड्याफार तरी एक्स्ट्रा कॅलरीज आहेत, 200-250 अशा. त्यामुळे तुम्ही चॉईस करा तुमच्या आवडीनुसार. वजन तर कमी होणार आहे, बेली फॅट तर कमी होणारच आहे, पण ऑप्शन तुम्हाला दिलेत त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही खावा. पण रात्रीच्या वेळी शक्यतो मी तुम्हाला सांगेन सूप जर खाल्लं लवकर रिझल्टसाठी ते बेस्ट आहे. तर अशा पद्धतीचा संपूर्ण दिवसभराचा डाएट आहे जो खूप इझी आहे, खूप सोपा आहे आणि कॅरी करायला टिफिनमध्ये न्यायलासुद्धा खूपच तुम्हाला इझी जाणार आहे. आणि कुठेही जावा तुम्ही, ऑफिसला जावा, कॉलेजला जावा, तुम्ही हा डाएट प्लॅन नक्कीच फॉलो करू शकता, इतका सिम्पलसा आहे. तर नक्की मग फॉलो करून बघा आणि कोण कोण फॉलो करणार आहे ते कमेंट करून सांगा की येस I am ready, आम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करणार आहोत. म्हणजे मलाही समजेल की कोण कोण लोक आहेत जे हा डाएट प्लॅन फॉलो करणार आहेत आणि रिझल्टसुद्धा लवकरच एका आठवड्यामध्ये माझ्यासोबत शेअर करा, म्हणजे मला समजेल की कोणाकोणाला छान छान रिझल्ट मिळालेत माझा डाएट प्लॅन वापरून. तर चला तर मग आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि इंटरेस्टिंग असा डाएट प्लॅनसुद्धा मस्त तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर एक लाईक तर नक्कीच करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिली मेंबर्ससोबत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या व्हिडिओमधून बेनिफिट होईल. तर सगळे व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्यात, ते नक्की जाऊन चेक करा आणि त्याचासुद्धा तुम्हाला लाभच होईल. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.